हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर हा व्हिडिओ आहे बुधवारचा आणि आज थोडी देवपूजाला उशीरच केला आहे मी. जास्त काय देवपूजा तुम्हाला आज मी दाखवणार नाही आहे, कारण माझे आता गुरुवारला ना गेले कालच्या गुरुवारला 108 दिवस पारायणाचे पूर्ण झालेले आहेत. त्यामुळे उद्यापन करायचं आहे. उद्यापन काय एवढं जास्त मोठं नाही आहे, छोटंच करायचं आहे. तुम्हाला तर माहिती आहे स्वामी समर्थाचं उद्यापन कसं असतं, काय असतं ते. तरी पण मी एक व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यासाठी. माझ्या 108 दिवसाच्या पारायणाच्या काळामध्ये माझ्यासोबत काय घडलं, काय नाही, कसं झालं, काय नाही, सगळं सांगणारच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी हा व्हिडिओ बुधवारचा आहे. म्हणजे गुरुवारी आता उद्यापन म्हटल्यावर बुधवारचं कसं आपल्याला साफसफाई वगैरे, देव हे ते घासावंच लागतं. तसं तर प्रत्येक बुधवारी माझी साफसफाई असते, रोज काय माझ्यानं होत नाही करणं, फक्त बुधवारची बुधवार करते मी. आणि कधी तर टाईम भेटला तर आधीमध्ये अमावस्याच्या पौर्णिमेच्या अगोदर एकदा करत असते. आणि आपल्या देवाला हे देव कशामुळे दाखवते मी, तसे तर देव माझे जास्त घाण नसतात, कारण मी सारखंच देवांना साफ करत असते त्यामुळे. तर ब्रशचा वापर पण देवाला करायचा नसतो, पण ते देव दाखवायचं कारण म्हणजे कसं देवाचे कसं कोरीव जे काम आहे ते छोटं छोटं असतं, त्या आतमध्ये जरा घाण बसलेली असते, ते आपल्या हातानं निघत नाही किती बी आपण घासायचा प्रयत्न केला तरी. त्यामुळे मी नवीन ब्रश काढलेला आहे. तर नवीन ब्रश कशामुळे काढला, तर जुना ब्रश वापरत नाही देवांसाठी, नवीन ब्रश वापरला आहे. आणि तो पण ब्रश आहे ना एकदम सॉफ्ट दात आहेत, जास्त असं कडक दात नाही आहेत त्या ब्रशचे, त्यामुळे एकदम असा मऊ ब्रश आहे देवांना.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर आज आहे बुधवार. आज बुधवारच्या व्हिडिओला मी स्टार्ट केलं आहे आतापासून. देव वगैरे घासले तुम्ही पाहिले मगाशी. उद्या माझा 108 दिवसाची पारायणाची समाप्ती आहे उद्या, त्यामुळे मी आजच सगळी तयारी करून ठेवली आहे. फरशा घासायचे म्हणा, डोकं धुवायचं म्हणा, बाकी देवं घासायचं, उद्याचे काय काय लागणार, उद्याची तयारी. उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक करणार आहे. आणि कसं ह्याच्या आत 2-3 वेळेस मी गुरुवार केले होते, पण तेव्हा कसं लहान लहान मुलं जीव घातले होते. म्हणलं की ह्या वेळेस एक जोडी जीव घालू, एक जोडी तर जेव घालायचे, नाही तर लहान 5 मुलं तरी जेव घालायचे, 5-7 आपल्या आपल्या मर्जीनं घालायचे असतात. म्हणलं ह्यावेळेस मुलं नको जेव घालायला, एक जोडी जेव घालू कोणीतरी. त्यासाठी माझा विचार होता की साधा स्वयंपाक करायचा काहीतरी, पण म्हणलं की स्वामींना कसं पुरणपोळी, आपले कांदा भजे खूप आवडतात, त्यासाठी पुरण घालायचा विचार आहे माझा, म्हणून उद्या पुरण घालणार आहे. पण त्याची तयारी आजच सगळी करावी लागेल, नाहीतर उद्याच्याला कसं खूप घाई गडबड होते, उद्याच्याला काही होणार नाही त्यासाठी. आणि आज मी देवपूजाला खूप उशीर केला आहे, कारण आता 10 वाजलेत, मला अजून पण देवपूजा माझी म्हणजे फक्त देव घासून ठेवलेत, हारं वगैरे धुवून ठेवलेत, तर ते अजून म्हणजे असं हारं ही ते वाळायचे राहिले. त्यासाठी म्हणलं की तोपर्यंत तुमच्यासोबत थोडं बोलू, सांगू तुम्हाला की उद्याच्या आणि उद्या गुरुवार आहे, उद्या माझं पारायण आहे, म्हणजे पारायण समाप्ती आहे उद्याच्याला, त्यासाठी म्हणून नंतर करेल मी राहिलेली देवपूजा माझी, देव वगैरे घासून ठेवलेत, करेल नंतर आता. तर असो, आज मला उशीर का झाला तर अण्णाचा डबा द्यायचा होता. अण्णाचा म्हणजेच सासरे पाटलांचा, म्हणजे सासऱ्यांचा डबा द्यायचा होता. समूचा पण डबा असतो, त्यामुळे मग त्यांचा डबा केल्याशिवाय तर देवपूजाकडे जाता येत नाही, कारण देवपूजा करत बसली ना तर स्वयंपाकाला खूप उशीर होतो आणि अण्णा कसं थांबत नाही थोडंसुद्धा. अण्णाला खूप उशीर होतो, म्हणजे कसं घरी थांबतच नाही, त्यांना फक्त रानच पाहिजे, फक्त रान आणि रानच पाहिजे त्यांना. कंटिन्यू शेतातच असतात त्यांनी, संध्याकाळी झोपायला पण तिकडेच असतात, घरी नसतात. त्यासाठी त्यांना घरी नको वाटतं. डब्बा म्हणजे दोन भाकरी जरी राहिल्या ना करायच्या तरी अण्णा थांबत नाही तोपर्यंत, जायचं जायचंच करतात, द्या पुन्हा डबा कोणापाशी पण मागून असं म्हणतात. त्यामुळे मग काल दुसऱ्यापाशीच डबा दिला होता, काल दोनच भाकरी राहिल्या होत्या तरी अण्णा थांबले नाहीत. म्हणून आज ना अण्णा यायच्या अगोदर डबा कंप्लीट करून ठेवला होता. आणि समूचं पण भागलं, म्हणजे समूसाठी पण मला करावंच लागलं असतं लवकर, पण समू कसं 10 वाजता जाते, जरा उशीर झाला असता तरी काही नाही एवढं, पण अण्णासाठी कसं 8ला तरी डबा द्यावा लागतो कंप्लीट करून, त्यासाठी त्यांचा डबा करून दिला अगोदर. पुन्हा टॉयलेट बाथरूम पण मला घासायचं होतं, बरेच दिवस झालं घासन घासन म्हणत होते, पण माझ्या शिलाईच्या कामामुळं काही मला होतच नव्हतं घासणं, त्यामुळे आज टॉयलेट बाथरूम पण घासून घेतले. आणि पावसाचे दिवस आहेत त्यामुळे बॅलर वगैरे पण खूप घाण झाले होते, तर ते पण घासून घेतले सगळं. आणि डबल एकदा आंघोळ केली, कारण सकाळी फक्त मी आंघोळ केली होती, डोक्यावरून घेतलं नव्हतं. आणि सगळं काम झाल्याच्यानंतर डबल एकदा आता डोक्यावरून घेतलं, कारण उद्या गुरुवार आहे, उद्याच्या डोक्यावरून घ्यायचं नसतं, डोकं वगैरे धुवायचं नसतं, त्यामुळे आजच घेतलं. आणि म्हणलं आता माझं सगळं काम झाले, म्हणलं आता निवांत आपली देवपूजा करू. त्यामुळे तर अजून संध्याकाळी किचन रूम हे ते पुसून घ्यायची आहे, इकडल्या दोन रूमा पुसून घ्यायच्या आहेत. उद्या पारायणाची समाप्ती असल्यामुळे कसे आपलं घर पण स्वच्छता असणं महत्त्वाचं आहे तेवढंच, त्यासाठी तसं तर आपण काय घाण ठेवत नाहीत, आपण स्वच्छच घर ठेवत असतो, पण तरी उद्याच्याला म्हणजे आपलं काय देवधर्म अधिकचा असला तर कसं आपण जरा जास्तीचंच तयारी करतो ना, तसंच. आणि त्यातल्या त्यात हे तर माझ्या स्वामींचं म्हणजे फेवरेट देवाचं <laughs> उद्याच्याला समाप्ती आहे, त्यासाठी त्यांचे स्वागत पण चांगलंच व्हायला पाहिजे. म्हणून आज फडशा वगैरे बाहेरच्या फडशा वगैरे सगळं झालं आहे माझं, फक्त आता घरातलं राहिले तर ते घरातलं संध्याकाळी करेल. आता फक्त मी देवाचं करून घेणार आहे सगळं आणि बाकीचं फडशा पुसायचं वगैरे संध्याकाळी करेन, म्हणजे उद्या सकाळी उठलं की डायरेक्ट स्वयंपाक लागते ते. तसं तर उद्या संध्याकाळीच जेवायला येणार आहे ती जोडी, कारण माझं रोजचं पारायण 5:30चं असतं, त्यामुळे उद्या आपण 5:30लाच वाचन करणार, पण स्वयंपाक अगोदर करून ठेवणार 5:30च्या अगोदर. पारायण झाले की लगेच त्यांना जेवायला बोलवायला येते त्यासाठी. आणि मला विचार पडला की मी त्यांना काय करू उद्याच्याला, मला समजत नाही आहे मी काय करू, कारण कसं असतं ना, म्हणजे आपण आता स्वामींची समाप्तीच्या नावावर आपण एक जोडी जीव घालणार म्हणल्यावर त्यांच्या पायगुणानं आपल्या घरी देवच येणार असतो, तर त्यासाठी त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी लागते. तर आता मी त्यांना उद्या काय देऊ मला सुचत नाही आहे, तरी पण मी ठरवलं आहे की ते म्हणजे जिला उद्या जेवायला सांगणार आहे ना ते ड्रेसच वापरते रोज, तर
वाटतंय मला तर ड्रेसच द्यावं तिला एक उद्याच्याला म्हणून. तरी पण मला तुम्ही सांगा की मी उद्या तिला काय गिफ्ट देऊ, असं म्हणजे काय देऊ, तर तुम्ही सांगा मला. आणि कसं म्हणजे मला तर काय वाटतं, गिफ्ट असं द्यावं की त्यांना रोज आपल्या अंगावर घालावं, मग समजा रोज वापरण्यात असावं, असं मला तर वाटतंय. कारण साडी वगैरे जर दिली तर ती रोज वापरणार नाही साडी, त्यासाठी मी उद्या साडी देणार नाही तिला, ड्रेसच देणार आहे, माझं तर ठरलं आहे. तरी पण तुम्ही सांगा मला. मी हा व्हिडिओ आता मी तुम्हाला म्हणते मला सांगा म्हणून, पण माझा हा व्हिडिओ पुढे जाईल आणि मी राहील मागं, कारण माझे ह्याच्या आधीचे 2-4 व्हिडिओ टाकायचे राहिलेत, पण मी ते पण टाकलेले नाही आहेत, त्यासाठी हा व्हिडिओ उशिराच येईल. पण असो, तरीसुद्धा मी ड्रेस देणार आहे उद्याच्याला तिला. तर बघू अजून काय काय होते काय नाही. तर पुरणपोळीचा स्वयंपाक आहे उद्याचा, अजून काय काय तयारी आहे काय नाही ते मी दाखवेलच पुढे आता तुम्हाला. तर फायनली 4 महिने झालं माझं पारायण चालू होतं, उद्याचा शेवटचा दिवस आहे. आणि म्हणतात ना, माझी सेवा स्वामींनी त्यांच्यापर्यंत पोहोचून घेतली. कारण कसं, जेव्हा मी पारायण चालू केलं होतं त्या दिवशी पण गुरुवारच होता आणि उद्या पण गुरुवार आहे समाप्तीच्या दिवशी पण. आणि 11 गुरुवार माझे महागच संपलेत, तरीसुद्धा उद्या गुरुवारची पूजा मांडणार आहे समाप्ती असल्यामुळे. तर माझ्यासाठी उद्याचा दिवस खूप म्हणजे खूप छान आहे. का तर माझी म्हणजे माझी जशी जशी इच्छा होती तसंच होणार आहे उद्याच्याला. कारण माझा गुरुवार पण असतो आणि उद्या गुरुवारची समाप्ती आली, त्यासाठी म्हणजे मी खूप खुश आहे. त्यासाठी मी अजून एकदा स्वामींचे धन्यवाद म्हणते की कारण माझी जशी इच्छा होती तसं स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. गुरुवारचंच उद्यापन आलं त्यासाठी. देव म्हणजे कसं म्हणतात ना की देव दिसत नाही, देव नाही असं तसं म्हणतात, पण देव आहे, आपल्याला जाणवत नाही पण देव आहे, कुठंतरी आहे देव. आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा देव पूर्ण करतो. त्यासाठी माझं काय चुकलं असेल तर बघा, मग असे सेल्फीमध्ये जे बोलले ते मी सकाळी बोलले होते, देव घासल्याच्या नंतर बोलले होते. त्यात जर काय चुकलं असेल, तुम्हाला जर काय जाणवलं चुकीचं तर मला कमेंट करून सांगा. कारण तुम्हाला तर माहितीच आहे की मला जास्त सवय नसते, मी आत्ता आत्ताच तुमच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे एखादी चुकी होत पण असेल, नाही म्हणत नाही मी, तरी पण तुम्ही जर सांगितलं तर मला कळेल चुकी काय झाली आहे. तर हा व्हिडिओ आहे आता संध्याकाळचा, संध्याकाळचा म्हणजेच माझ्या हिशोबानं 6-7 वाजले असतील, मी टाईम काय बघितला नव्हता. तर साफसफाई करायला चालू आहे, म्हणजे आधी वाचन करून घेतलं रोजच्या टायमाचं जे होतं ते, आणि आता इथं साफसफाई करायला चालू आहे. आज इकडला कसं फरशा नसल्यामुळं कसं मी रोज असलं पुसून घेत नाही रोजच्या रोज, कोबा असल्यामुळे कधी तर 2 दिवसाला, 3 दिवसाला, 8 दिवसाला, 5-6 दिवसाला असं पुसून घेत असते. आणि उद्या गुरुवार असल्यामुळं म्हणलं संध्याकाळी जर पुसून ठेवलं ना तर सकाळचं काम आपलं सोपं होतं सगळंच. त्यामुळे मी संध्याकाळी सगळी साफसफाई करून घेतली आणि इकडल्या रूममध्ये. आणि हे बघा पाण्यामध्ये तवर तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप वेळेस हे आधी पण दाखवलेलं आहे की मी पाण्यामध्ये काय काय टाकून मी फरशी पुसून घेत असते. तर गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबू. आणि आज लिंबू नव्हता, जेवढे 3 वस्तू मला घरात म्हणजे मिळाल्या तेवढ्याच 3 वस्तूपासून आज मी पुसून घेतलेला आहे. तर इकडं बघा, आता मला वाटतं 9:30 वाजले असतील. तिकडलं सगळं काम झालं आहे, आता इकडलं काम करायला चालू आहे माझं. आणि कसं असतं ना, जेव्हा आपलं घर एकदम म्हणजे साफसफाई आपण करतो ना, तेव्हा आपलं मन पण एकदम प्रसन्न होतं. सकाळी उठल्यावर पण संध्याकाळी आपण साफसफाई केलं तर. त्यामुळे पण रोज काय होत नाही, शिलाईच्या कामामुळं घरामध्ये खूप राडा असतो माझ्या पण, म्हणजे चिंध्या वगैरे इकडं तिकडं अस्तव्यस्त पडलेल्या असतात. तर हे बघा मण्या किती मध्ये मध्ये करते, मला पुसू पण नाही देत, किती उड्या मारतोय. तर समूच्या व्हिडिओमध्ये शूट झालं आहे तो उड्या मारताना. तर असं इथं दारं वगैरे पुसायला चालू आहेत माझे. आणि तसं तर मी प्रत्येक अमावस्याला, पौर्णिमेला आणि शुक्रवारी दार पुसून घेत असते दारं, कारण मेन दार जे आहे त्यातून तिथून आपली लक्ष्मी घरात येत असते. आणि पहिलंच म्हणतात ना, आपलं दार बघून, उंबरठा बघून लक्ष्मी आपल्या घरात येते. त्यासाठी आपलं दार पण स्वच्छ असणं खूप महत्त्वाचं असतं. दार माझं कंटिन्यू म्हणजे आठवड्यातून एकदा आणि महिन्यातून दोनदा पुसण्यात येतं. त्यामुळे दार पण माझं चकाचक असतं. जे पण नवीन कोणी घरी येईल त्यांना वाटतं की आम्ही नवीन दारं बसवलेत, पण असं काही नाही आहे. जेव्हा आमचं बांधकाम झालं तेव्हाच दारं बसवलेले आहेत, पण सारखं साफसफाई ठेवण्यानं दारं छान दिसतात, थोडा पण डाग पडत नाही आहे दारावर, त्यामुळे छान दिसतात. आपण जिथे हात फिरवचाल तिथे लक्ष्मी फिरतात म्हणतात, तसंच असतं. जेवढं आपण साफसफाई ठेवल आपलं घर आपल्याला पण छान वाटतं आणि आपलं मन पण प्रसन्न होतं त्यासाठी. पण असो आता असं साफसफाई तर प्रत्येकजण ठेवतात, मी काय जगाचं वेगळं करत नाही आहे, जे आहे तेच करते. पण कसं असतं ना, जर आपण बघितलं ना स्वतः, म्हणजे आपल्याला पण वाटतं हां गरे खरं आपलं हे काम विसरले, ते काम विसरले, असं होतं आहे. तर हे बघा किती 10:30 वाजलेत. आता मी ब्लाऊज वगैरे काही शिवणार नाही आहे, कारण काम करून खूप थकले होते आज मी, त्यामुळे. तर आता व्हिडिओचा एंड करते म्हणून मी इथं सांगत होते, पण आवाज काही घेतला नाही इथला, कारण आधीच माझा आवाज मला आवडत नाही आहे, म्हणून मी व्हिडिओ कधी करत नव्हते. मला वाटते की माझा आवाज जास्त असा खरखर येतो आहे, म्हणून मी व्हिडिओमध्ये पण जास्त करून माझा आवाज कुठं कुठं घेत नाही. सेल्फीमध्ये जेवढं बोलले ना तेवढाच आवाज घेते. पण असो, मला आवाजावरून पण अजून कुणाची कमेंट आली नाही आहे, जेव्हा येईल तेव्हा बघेल. आता तोपर्यंत हा व्हिडिओ आहे सकाळचा, म्हणजे गुरुवारचा सकाळचा व्हिडिओ आहे. फुलं.